सर्व विठ्ठल भक्तांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. एकदा धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, हे केशव, आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे? हे व्रत करण्याची पद्धत काय आहे? त्यातून मनुष्य जीवनाला कसा फायदा होतो? तेव्हा श्रीकृष्णांनी उत्तर दिले, हे युधिष्ठिर, ब्रह्मदेवांनी जी कथा नारद मुनींना सांगितली ती मी तुला सांगतो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, एकदा देवऋषी नारदजींनी ब्रह्माजींकडे या एकादशीचे महत्त्व जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा ब्रह्माजींनी त्यांना सांगितले, सत्ययुगात मांधाता नावाचा चक्रवर्ती सम्राट राज्य करत होता. तो एक चांगला राजा असून त्याचे राज्य अधिक आनंदी होते. पण भविष्यात काय होणार असते हे कुणालाही ठाऊक नसते. तसेच राज्यात दुष्काळ पडला हे राजाला माहीत नव्हते. एक वेळ अशी आली की त्याच्या राज्यात सलग तीन वर्ष पाऊस पडला नाही. या दुष्काळामुळे प्रजेचे हाल होऊ लागले. त्यावेळी राजा विचार करू लागला, मी असे कोणते पाप केले ज्यामुळे माझ्या प्रजेचे इतके हाल होत आहेत? या दुःखापासून मुक्त होण्यासाठी राजा जंगलात निघाला. जंगलात भटकत असताना राजा ब्रह्माजींचा मुलगा अंगिरा ऋषींच्या आश्रमात पोहोचला आणि त्याला आपली समस्या सांगितली. राजाची समस्या ऐकून महर्षी अंगिरा म्हणाले, हे राजा, ब्राह्मणाशिवाय कुणालाही तपश्चर्या करण्याचा अधिकार नाही. तरी देखील तुमच्या राज्यात शूद्र तपश्चर्या करत आहे, त्यामुळे तुमच्या राज्यात पाऊस पडत नाही. जोपर्यंत तो शूद्र काल प्राप्त करत नाही तोपर्यंत तुमच्या संकटांना अंत नाही. यावर राजा म्हणाले की निष्पाप तपश्चर्या करणाऱ्या शूद्राला मी कसे मारणार? या समस्येपासून मुक्त होण्यासाठी कृपया दुसरा मार्ग सुचवा. तेव्हा ऋषीमुनी म्हणाले, राजा, इतर उपाय जाणून घेण्यासाठी या गोष्टी लक्षपूर्वक ऐक. महर्षी अंगिरा म्हणाले, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत कर. या व्रताच्या प्रभावामुळे पाऊस नक्कीच पडेल. महर्षी ऋषींच्या सल्ल्यानुसार राजाने पद्मनाभा एकादशीचे व्रत पाळले. व्रताच्या प्रभावामुळे राज्यात पाऊस पडला आणि संपूर्ण राज्य हिरवाईसोबत धनधान्याने भरले. त्यामुळे या महिन्यातील एकादशीचे व्रत प्रत्येक मनुष्याने करावे. तसेच ही कथा वाचल्याने सर्व पापे नस नष्ट होतात असे देखील पुराणात म्हटले आहे. ही आहे पूर्ण कहाणी. गुगलवर आषाढी एकादशीची कथा मराठी टाकल्यानंतर तुम्हाला शॉर्टमध्ये जी कहाणी मिळते ती अशा प्रकारे. फार वर्षापूर्वी सूर्यवंशात राजा मांधाता होऊन गेला. तो अतिशय न्यायी, गुणी, प्रजेची काळजी घेणारा होता. सुखसमृद्धीपूर्ण अशा त्याच्या राज्यात एकदा तीन वर्ष सातत्याने अनावृष्टी झाली.
परिणामी या दुष्काळाने प्रजा आणि राजा त्रस्त झाले. त्यावेळी मांधात्याने अंगिरस ऋषींना यावर उपाय सुचवण्याची विनंती केली. त्यावेळी ऋषींनी त्याला पद्मा एकादशीचे व्रत करण्यास सांगितले. राजाने हे व्रत मनोभावे केले. त्यायोगे वरुण राजाने कृपा केली. योग्य वेळी हवी तशीच पर्जन्यवृष्टी झाली. मांधात्याच्या राज्याला पुन्हा सुख समृद्धीचे आनंदाचे दिवस प्राप्त झाले. मांधाता राजावर जशी कृपादृष्टी झाली तशी आपल्यावरही कृपादृष्टी करून पांडुरंगाने आपल्या देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला आनंदाने समाधानाने न्हावून टाकावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.